हाय सर्वांना, आज मी निघाली माझ्या बहिणीच्या नातवाच्या वाढदिवसाला आणि खरं तर त्याचा वाढदिवस हा अगदी वर्किंग डेजमध्ये आला आणि मग जावंच लागलं. हाफ डे सुट्टी घेतली आणि मी निघाले, पण पाऊसही खूप होता. मग आम्ही रिक्षाने निघालो. माझी मोठी आई आणि मी, आम्ही दोघीच जणी गेलो, कारण छोटी बाई आणि आप्पा हे घरीच होते, ते नाही आले. माझी बहीण माझ्या मुलीच्या वाढदिवसाला दरवर्षी येते आणि तिच्या नातवाच्या वाढदिवसाला मला जायलाच पाहिजे होतं, त्यामुळे मी गेले. तर आमच्याकडे नेमकी पाऊस त्या दिवशी खूप होता, पण मी ठरवलं होतं की नाही, आपल्यासाठी एखादं येत असेल तर आपण काहीही करून गेलंच पाहिजे आणि हे आपलं जाणं गरजेचंच आहे. त्यानंतर बस स्टँडवर गेलो तर बसमध्ये खूप जास्त गर्दी होती. मग दोन शिटांवर आम्ही तीन जणींनी ॲडजस्ट केलं आणि निघालो. रस्त्याने जाताना खूप छान वातावरण झालेलं होतं पावसाचं, सगळीकडे हिरवंगार आणि काही ठिकाणी पाऊस मात्र पडून गेलेला होता. आमच्या इकडे डोंगर पण खूप मोठे मोठे आहेत. त्यानंतर मी पुढे गेल्यावर बाळासाठी एक पायामधले चांदीचे चाळ घेतले आणि त्याला कपडे नाही घेतले, तर त्याऐवजी एक खेळणं घेतलं. तिथे गेल्यानंतर बहिणीच्या पुऱ्या तळायचं काम चालूच होतं. मग मी तिला थोड्याशा पुऱ्या तळू लागले. बाहेर मसाले भात, त्यानंतर मटकी शिजत होती आणि तिने लाडू तर विकतच आणले होते. ज्या मुलाचा बड्डे आहे, म्हणजे ते 1 वर्षाचं झालं बाळ, तर ते छान खेळत होतं. अंधार होता सगळीकडे, खेडेगावामध्ये लाईटचा खूप जास्त प्रॉब्लेम असतो, उजेडाचा. आणि मस्तपैकी त्याच्या बड्डेची तयारी चालू होती. वाढदिवस हा छोटाच होता, फार मोठा नव्हता, घरातल्या घरातच होता. आणि बाळ खूप छान शांत आहे आमचं, रडकं नाही. म्हणजे माझी आणि त्याची एवढी फारशी ओळख नाही, पण माझ्याकडे यायचा आणि खूप गोड बाळ आहे हा. ही त्याची आई आहे. तर व्हिडिओमध्ये पण मी त्याला पाहायला लावत होते आणि मस्तपैकी मी बोलत असताना तो लक्ष देत होता. तर इकडे खूप सारे फुगे फुगवले. त्यानंतर त्यांचे शेजारचे छोटे मुलं, बायका.
तर ही बघा, हा आहे बड्डे बॉय, कसा बघतोय माझ्याकडे. रडका नाही, काही नाही, खूप छान आणि शांत बाळ आहे हे. त्यानंतर त्याचं केक कटिंग झालं, पण ते अजिबात रडलं नाही. शक्यतो मुलं पहिल्या वाढदिवसाला खूप चिडचिड करतात, रडतात, कोणाकडे जात नाही. हे पण पाहुणेच आहे. त्यांच्या मांडीवर मस्तपैकी त्यांचं तोंड पाहत बसलाय तो आणि खेळतोय बिस्किटच्या पुड्याबरोबर. म्हणजे असं नाही की अनोळखी आहेत मग रडायचं, असं नाही. खूप छान शांत मुलगा आहे हा. आणि तो पण त्याचा बड्डे छानपैकी एन्जॉय करत होता. आलेली गिफ्ट्स, खेळणे, बिस्किट पुडे ह्या सगळ्या गोष्टी घेत होता. तर खूप छान वाढदिवस झाला. मी थोडे थोडे शॉर्ट घेत ही व्हिडिओ बनवली. म्हटलं चला आपण कुठे गेलो होतो तुम्हालाही दाखवावं. व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.